आठवणींचा डोह, भाग क्रमांक पंधरा. एसटीचं तिकीट. मी सातवीमध्ये असताना पारशा कुंडाजवळ गीते बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर आम्ही राहत होतो. सोबत बाळूमामा पालवे, संजू मामा आणि मी, आम्ही तिघेच त्या ठिकाणी राहत होतो. गोरख मामाची बदली राहुरी खुर्दला झालेली होती आणि त्यामुळं ते राहुरीला राहायला गेलेले होते. कधी कधी शनिवारी रविवारी आम्ही आवरवाडीला जात असो. एकदा मधीच अक्का आवरवाडीला आली होती आणि म्हणून मी एकटाच पहिल्यांदा तिकडं गेलेलो होतो. संध्याकाळी मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळीच अक्का आणि बाई या राहुरीला मामांची खोली पाहायला जाणार होत्या आणि त्यांनी सुचवल्यानुसार मी त्यांच्यासोबत पांढरीच्या पुलापर्यंत येणार होतो. मामा राहुरीला बिऱ्हाड करणार होते, त्यामुळे सकाळच्या गाडीने मी नगरला न जाता त्यांच्यासोबतच पांढरी पुलापर्यंत जावं आणि तिथून पुढं मी एकट्याने जावं असं ठरलेलं होतं. वाडीच्या स्टँडवरून डोंगरकिनी म्हणजे पाथर्डी राहुरी बस ही स नेहमी जायची आणि ती गाडी आम्हाला भेटली. त्यावेळी राहुरीला राहुरीसाठी बाईचं आणि अक्काचं तिकीट बाईने घेतलं आणि मी पांढरीच्या पुलावर उतरणार अस अस असल्यामुळं माझंही तिथपर्यंतचं तिकीट घेतलं. घरातून निघताना अक्काने मला पाच रुपयाची एक नोट दिलेली होती. पांढरी पूल, कोठला, नगर असं हाफ तिकीट दीड रुपया. दीड रुपयाचं तिकीट असल्याने पाच रुपयाची नोट मला खूप जास्त झालेली होती. तिकिटासाठी खर्च होऊन जवळपास साडेतीन रुपये शिल्लक राहणार होते. मी पांढरीच्या पुलावर गाडीतून उतरलो. थोड्याच वेळात नेवासा नगर गाडी आली आणि नेवासा नगर गाडीतून एक दोघंजण उतरले. मी त्या गाडीत चढलो. गाडीत फारशी गर्दी नव्हती. गाडी लगेच सुरू झाली. थोडं पुढं गेल्यावर कंडक्टर तिकीट फाडायला जवळ आला. मी हाफ पॅन्टच्या खिशात हात घालून पाहतोय तर पैसेच गायब. पैसे काय सापडाना. सगळे खिसे तपासून पाहिले, पैसेच नाही म्हटल्यानंतर मी एकदम रडवेला झालो. आता काय करायचं? मी पटकन उठलो आणि मला उतरू द्या, मला उतरू द्या असं म्हणायला लागलो. जवळपासचे लोक सर्व पाहू लागले आणि त्यामुळं मला रडू येऊ लागलं. काय झालं, काय झालं असे सारखे सर्वजण विचारायचे. कंडक्टरने पैसे नसल्याचं सांगितलं. गडबड ऐकून ड्रायव्हरने सुद्धा गाडी थांबवली. मी दरवाजाकडे धावलो उतरण्यासाठी. माझ्या डोक्यात एकच की राहुरीला जाणारी बस जर अजून निघाली नसेल तर अक्का आणि बाई भेटतील आणि त्यांच्याकडून पैसे घेता येतील. उतरण्यासाठी मी दरवाजाकडे धावलो. तेवढ्यात एक सद्गृहस्थ उठून कंडक्टरच्या जवळ आले. थांबा, दार उघडू नका, याला कुठे जायचे, ते तिकीट घ्या. त्यांनी दोन रुपये कंडक्टरला दिले. तिकीट आणि शिल्लक पन्नास पैसे त्या गृहस्थाकडे देताच त्यांनी ते माझ्या हातात दिले. ते तिकीट व शिल्लक पन्नास पैसे मी हाफ पॅन्टच्या खिशात टाकले आणि जागेवर जाऊन बसलो. मला राहून राहून रडू येत होतं. रडता रडता कधी झोप लागली ते काही समजलं नाही. कोठला स्टँड येताच कंडक्टर ओरडला, कोठला कोठला. मला अचानक जाग आली. मी वायरची पिशवी घेऊन उतरायला पळालो. त्या सद्गृहस्थाचे आभार मानायचे सुद्धा मला भान राहिले नाही. मी उतरताच गाडी पुढं निघून गेली. मी गाडीकडे पाहत राहिलो. मी चालत चालत रूमवर आलो. रूमची चावी आम्ही वरती खिडकीत ठेवत असू. ती लटकलेली चावी काढण्यासाठी मी वर चढलो. चावी काढली, लॉक उघडलं, आत खोलीत गेलो. हाफ शर्ट काढायला गेलो तर सहज वरच्या खिशात हात गेला. पाच रुपयाची कोरी करकरीत नोट हाताला लागली. बापरे, आपण शर्टाच्या वरच्या खिशात नोट ठेवली पण वरच्या खिशात पाहिलंच नाही आणि कोणाचं लक्षही गेलं नाही. संजू मामा शाळेतून येताच घडलेला प्रकार मी त्याला सांगितला आणि आम्ही दोघंच दिवसभर हसत बसलो. त्या सद्गृहस्थाचे पुन्हा पुन्हा मनातल्या मनात मी आभार मानले. दुसऱ्यांदा एकदा नगरहून आवरवाडीला जाण्यासाठी कोठला बस स्टँडवरून गाडीत चढलो. गाडीत खूप गर्दी होती. रेटारेटी करून कसा तरी आतमध्ये घुसलो आणि उभा राहिलो. सेंडीच्या पुढं गेल्यानंतर शेजारचा एक राह उभा राहणारा व्यक्ती सारखा अंगावर येत असे आणि तो अंगावर रेलायचा. पुन्हा पुन्हा हे व्हायला लागलं. मग मी चिडलो आणि ओरडलं, त्यानं माझ्याकडे बघून स्मित हास्य केलं. त्यानं एका हाताने वर धरलेलं होतं आणि त्याला दुसरा हातच नव्हता. मला ओरडल्याबद्दल पश्चाताप वाटू लागला. तसं माझं लक्ष खाली त्याच्या पायाकडे गेलं तर त्याचा एक पाय नकली होता, तरीही तो उभा होता. हे चित्र माझ्या मनावर कायमस्वरूपी कोरलं गेलं. आपल्याला सर्व काही आहे तरीही आपण असे वागतो आणि याच्याकडं एक हात आणि पाय नसूनही हा शांतपणे परिस्थितीला तोंड देत आहे. आणि तेव्हापासून कोणत्याही अपंग व्यक्तीवर ओरडणं आरडणं मला जमलंच नाही. उलट असे अनेक मित्र मी जोडत गेलो, त्यांना सहकार्य करत गेलो. एस टी तिकीट मात्र कायमचं डोक्यात कोरलं गेलं. दरम्यानच्या काळात गोरक्षनाथ गिरी मामांची लग्न होऊन सौ बेबीनंदा गिरी या मामी या कुटुंबामध्ये आलेल्या होत्या. त्यामुळे मोठ्या मामीच्या कामाचा भार थोडासा हलका झालेला होता आणि त्याही आम्हाला डबा पाठवण्यासाठी सातत्याने मदत करत.